बातमी आहे निलंगा लातूरमधून. निलंगा शहरात कधी न घडलेली घटना घडली, ती म्हणजे चक्क शहरातील नामांकित असलेल्या श्री शिवाजी विद्यालयात मुख्याध्यापकाच्या कार्यालयात जाऊन चाकूचा धाक दाखवत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण झाल्याची घटना घडली असल्याने शहरात जोमात चर्चा सुरू झाली. अक्षरशः शनिवारचा दिवस शाळेत विद्यार्थी येत असताना राधिका श्रीराम साळुंके व सुवर्णा श्रीराम साळुंके राहणार दोन्ही जण निलंगा येथील रहिवासी, हे दोन्ही जण संगनमत करून सकाळी 8:30 ते 9 वाजण्याच्या सुमारास श्री शिवाजी विद्यालयात प्रवेश करून आमच्या विरोधात जबाब व कागदोपत्री का दिलीस असं म्हणत खालच्या पातळीवरती बोलू लागल्या. त्यानंतर चाकूचा धाक दाखवत टेबलावरील असलेले साहित्य, महत्त्वाचे कागदपत्र, रजिस्टर फाडण्यास सुरुवात केली. असे का करताय म्हणताच फिर्यादी महिला मुख्याध्यापक दीपश्री तुकाराम जाधव यांना लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत मोबाईल फोडले तर CCTV कॅमेरेचा स्क्रीन टाकून दिले. पत्र्याच्या कपाट चावीच्या साहाय्याने खोलून त्यातील कागदपत्रे माझ्या तोंडावर टाकून देत 10,000 रुपये रोख रक्कम त्यातून गायब झाल्याची फिर्याद मुख्याध्यापक दीपश्री जाधव यांनी आपल्या निलंगा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत केली आहे. सर्वात महत्त्वाचा म्हणजे गंभीर घटना घडली सकाळी 9 वाजता आणि गुन्हा दाखल झाला तब्बल 8 तासानंतर. हे अजबच. फिर्यादीने APN Maharashtra न्यूजला दिलेल्या मुलाखतीत सांगितले आहे की उशिरा का होईना पोलीस उपविभागीय अधिकारी राजश्री सिद्धप्पा तेरणी यांच्या आदेशानुसार कलम 132, 324(4), 115(2), 351(2), 351(3), 352, 3(5) भारतीय न्याय संहिता 2023 अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर संपूर्ण घटनास्थळी पंचनामा करण्यासाठी बिल अंमलदार तपास अधिकारी पोलीस कर्मचारी वासुदेव यांनी केले असून सदर श्री शिवाजी विद्यालयात मुख्याध्यापक यांच्या कार्यालयाची नासधूस तोडफोड मोठ्या प्रमाणात करण्यात आली असल्याचे दिसून आले. दोन्ही आरोपी निलंगा पोलीस ठाण्यात फिर्यादी गेल्यानंतर हजर राहून आमची ही क्रॉस तक्रार असल्याचे सांगत बसले होते. फिर्यादी व आरोपी यांचं म्हणणे आहे ते काय आहे हे ऐकून घेण्यासाठी गेले असता फिर्यादी अर्थात ज्यांना बेदम मारहाण झाली अशी महिला मुख्याध्यापक दीपश्री जाधव यांनी मुलाखत दिली असून आरोपी यांनी मुलाखत देण्यास मात्र टाळाटाळ केली. आता एवढा मोठा गंभीर विषय, हातात चाकू, लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण, विद्यार्थी भयभीत होऊन आरडाओरडा करत असतील तर काय याला अर्थ उरतो का? कायद्याच्या देशात व शिव फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्र राज्यात असं जर घडत असेल तर शाळा कॉलेजला आपण विद्या मंदिर असे म्हणतो आणि त्याच मंदिरात जर अशा प्रकारची गुंडागर्दी, चाकूचा धाक, जीवे मारण्याची धमकी, बेदम मारहाण होत असेल तेही सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांच्या देखत, तर काय कायदा अधिक कडक होणे गरजेचे आहे की नाही? पुढे काय काय कारवाई होईल, कशा प्रकारे कारवाई होईल? खरंच फिर्यादीला न्याय मिळवून घेण्यासाठी जर 8 तास अन्न पाण्याविना पोलीस ठाण्यात बसावं लागत असेल तर हे अतिशय दुर्दैवाचं म्हणावं लागेल.
जी विद्यालय निलंगा येथे मी मुख्याध्यापक पदावर दीपश्री तुकाराम जाधव 2 वर्षापासून कार्यरत आहे. कनिष्ठ लिपिकाची जाहिरात दिल्यानंतर त्याची गुणानुक्रम आम्ही निवड केली होती कनिष्ठ लिपिक पदावर कार्यकारी मंडळाच्या आदेशाने. निवड झाल्यानंतर 8 महिन्यानंतर DYDला श्रीमती राधिका श्रीराम सोळुंके व सुवर्णा श्रीराम सोळुंके यांनी तक्रार केली. त्या तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेऊन DYDने म्हणजेच उपसंचालक साहेबांनी आणि शिक्षणाधिकारी साहेबांनी सुनावणी लावली 20 मार्च 2025ला. आणि सुनावणी लावल्यानंतर तिथं उपस्थित झाले आणि झाल्यानंतर मी जे कागदपत्र आणि बयान दिलं ते का बरं दिलीस म्हणून आज सकाळी म्हणजेच 21 तारखेला शनिवारी माझ्यावर चाकूने हल्ला करून जेव्हा झटापटी होत होती, म्हणजे मी प्रतिकार करत होते की मी हे जे आहे ते कायदेशीर केलेलं आहे, परंतु त्यांनी मान्य न करता सगळ्या कॉम्प्युटर, माझा मोबाईल इकडं तिकडं पूर्ण फेकून टाकला आणि कागदं फाडून टाकले. महत्त्वाचे दस्तऐवज तर त्याच्यामध्ये पूर्ण खराब झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये मी जीव मुठीत घेऊन पळत पोलीस स्टेशनला सुटले आणि धर तिला धर, तिचा जीव काढायचा आहे हे चिरकाचिरकी मागे चालत होती. आणि बाहेरसुद्धा अनोळखी 4 माणसं बसलेली होती सर, ते माझ्या ओळखीचे नाही आहेत. मुळात हे कारण झालं की कनिष्ठ लिपिक पदावर माझी का बरं नियुक्ती झाली नाही आणि नियुक्ती कर आणि ह्या सह्यावर प्रस्तावावर सह्या कर म्हणून दादागिरी आणि दमदाटी आणि अर्वाच्य भाषा ही जोरजोरात चिरकत केल्यामुळे आमच्या एका कर्मचाऱ्याला चक्कर येऊन पडले आणि मॅडमला सोडा, मॅडमला सोडा असे विद्यार्थी चिरकत होते. आणि अशा प्रकारे सगळा गोंधळाचं वातावरण हे शिवाजी विद्यालयामध्ये आज घडून आलेलं आहे आणि ते पूर्णपणे निंदनीय आहे सर.
कारवाई करा.
कारवाई ही कडक झाली पाहिजे. मोठ्या नेत्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेऊ नये का तर शिक्षण क्षेत्र हे पूर्ण बदनाम होत चाललेलं आहे का तर वैयक्तिक स्वतःच्या लाभासाठी हे आपल्या कर्मचाऱ्यांना तर त्रास देतातच सर, त्याचबरोबर मुख्याध्यापकाला पण सोडत नाही आहे. हे सिद्ध झालेलं आहे आज की संस्था चालक जे स्वतः पदावर कुठल्याही नाही, स्वघोषित संस्था चालक आहेत आणि अशा प्रकारची दादागिरी सततच चालते, परंतु आज मारामारीपर्यंत त्यांची हिंमत झाली आणि साधी नव्हती सर, पूर्णपणे चाकू घेऊन त्यांनी दादागिरी आणि दबाव हा सातत्याने 1.5 तास माझ्यासोबत धिंगाणा केलेला आहे.
तुम्हाला म्हणजे पैसे वगैरे काही आर्थिक मागणी केलेली आहे का त्यांनी?
नाही नाही सर, कसलीच आर्थिक मागणी केली नाही.
मग तुमच्या जीवाला धोका आहे असं वाटतंय का त्यांच्याकडून?
नक्की आहे, नक्की आहे सर.
बरं.
का तर त्यांना फक्त म्हणायचं आहे की जी कनिष्ठ लिपिकाची तुम्ही जागा भरली आहे ती पूर्ण बोगस आहे असं म्हणणं आहे, पण जाहिरात देऊन शालेय समिती स्थापन करून सर्व सचिव यांच्या सह्या घेऊन आदेश घेऊन आम्ही ती जागा भरलेली होती.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.